हॅलो नमस्कार, कसे आहात सर्वजण? तर तुम्हाला बोलल्याप्रमाणे मी सकाळी चेहरा उठल्या उठल्या काय केलेला आहे, थंड पाण्याने धुवून घेतलेला आहे आणि आपल्या सकाळच्या कामाला सुरुवात केलेली आहे. त्या अगोदर तुम्हाला शुभ सकाळ आणि आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा व आरोग्यदायी जावो. तर कसे आहात सर्वजण? तर आपल्या दिवसाची सुरुवात ही इथूनच होते सर्वांची. जसे की आपल्या दारची झाडलोट, सडा रांगोळी इथून आपण सुरुवात करत असतो. तर तसंच मीही केलेलं आहे. तुम्हाला कालच्या का परवाच्या एका व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की आपल्या म्हणजे त्याच्यामध्ये व्हॉईस रेकॉर्ड होत नव्हता, तर मी सांगितलं होतं की आपल्या चेहऱ्यावर सकाळी सकाळी तेल आल्यासारखं होतं आणि चेहरा असा सुजल्यासारखा दिसतो. तर त्यासाठी थंड पाण्याने स्वच्छ असा धुवून घ्यायचा आहे, म्हणजे थोडासा हायड्रेट होतो आणि छान दिसतो, फ्रेश होतो लगेच माणूस. तर आपल्या कामाचा जो म्हणजे उठल्या उठल्या आपल्याला उठावंसं वाटत नाही, त्यामध्ये थंडीचे दिवस आहेत आणि थंडीच्या दिवसामध्ये सर्वांना थंडीमुळे खूप कंटाळा येतो. तर त्यासाठी आपल्याला थंड पाण्याने चेहरा धुतला की लगेच फ्रेश वाटतं, आपला आळस निघून जातो. त्यासाठी सुद्धा एक फायदेशीर आहे. आणि त्याचबरोबर आपल्या चेहऱ्या म्हणजे ह्याला त्वचेला थंड पाणी लागून आपण फ्रेश होतो त्यासाठी सुद्धा. तर असो मी झाडून घेतलेला आहे, चेहरा धुवून घेतलेला आहे. तसंच काय केलेलं आहे, लगे हात घरातील दारचं अंगणातील सडा टाकलेलं पाणी वाळेपर्यंत भांडे घरातली जे घासून ठेवलेले रात्रीचे आहेत ते पालते घालून घेतलेले आहेत, म्हणजे ठेवून दिलेले आहेत. त्याचबरोबर जे आपलं रोजचं दूध असतं त्याची साय काढून घेतलेली आहे आणि आपला गॅस, किचन ओटा वगैरे सर्व जे आहे ते मी पुसून घेतलेलं आहे आणि लगे हात ब्रश करून घेतलेला आहे. ब्रश केल्याच्यानंतर काय केलेलं आहे, मुलाला थोडंसं म्हणजे तर काय झालेलं आहे, त्याला उपमा करून द्यायचा होता. म्हटलं एकदा गेले की त्यांना यायला बारा वाजतात, त्यासाठी थोडासा उपमा पटकन करून घेण्यासाठी मी काय केलेलं आहे, कांदा आणि मिरची जी आहे ती चिरून घेतलेली आहे. ज्यावेळेस आपल्याला उपमा करायचा असतो त्यावेळेस आपण शक्य असतील घरात असतील तशा आपण जास्तीत जास्त भाज्या ह्याला आपण टाकू शकतो. कढीपत्ता, कोथिंबीर, एखाद्या जसं की वाटाणा, तशा शेंगा वगैरे सुद्धा आपण थोड्याफार त्याच्यामध्ये टाकू शकतो, शेंगदाणे वगैरे टाकू शकतो. तर मी काय केलेलं आहे, फक्त मिरची आणि कांदा घेतलेला आहे. तेल माझं संपलं होतं, त्यासाठी मी मोहरीचं तेल घेतलेलं आहे.
थोडेसे शेंगदाणे घेतलेले आहेत, थोडासा रवा घेतलेला आहे. बस तेल गरम झालं की त्यामध्ये जिरे मोहरी टाकलेली आहे. जिरी मोहरी तडतडली की त्यामध्ये लगेच मी काय केलेले आहे, शेंगदाणे टाकलेले आहेत. शेंगदाणे हे मी कडक तेलामध्ये घालून घेतलेले आहेत, का तर कडक तेलामध्ये शेंगदाणे जे आहेत ते एकदम खरपूस होतात आणि पोह्यात किंवा उपम्यामध्ये छान लागतात. आणि लगेच कांदा आणि मिरची घातलेली आहे. कांदा आणि मिरचीचा ब्राऊन रंग झाला की आपल्याला त्यामध्ये काय करायचं आहे, थोडीशी हळद घालून घ्यायची आहे. आणि हे दोन्ही छान असा रंग याला भाजल्याचा आला त्यामध्ये आपल्याला घालून घ्यायचा आहे रवा. रवा मी मी कधीच कुठलंच प्रमाण जे आहे ते मेजरमेंटनं घालत नाही आहे. जसं की मला कळतं लगेच की आपल्याला एवढंच लागणार आहे, त्यासाठी मी तेवढंच घेत असते. होतं कधी कधी आपल्याकडून जास्त कमी पण होतं, पण मेजरमेंट तुम्हाला सांगायचं म्हणजे मी तसं टाकलेलं नाही. वाटीच्या हिशोबाने मला वाटतं एक दीड वाटी तरी रवा असावा. आणि रवा थोडासा भाजत आला की मी काय केलेलं आहे, त्यामध्ये मुलांनी थोडंसं इथं मध्ये मध्ये केलेलं आहे. रवा थोडासा हलवलेला आहे, मी मीठ घालून घेतलेलं आहे चवीपुरतं. आणि छान असा आपल्याला खरपूस आणि ज्यावेळेस आपण तूप टाकतो त्यावेळेस रव्याचा वास आणि सुगंध घरभर पसरतो आणि आपल्याला लगेच एक चांगलं फील होतं की आपल्या घरामध्ये गोडाचा प्रसाद किंवा जसं की गोडाचा काहीतरी पदार्थ होतोय. तसं ह्यालासुद्धा ज्यावेळेस आपण पोहे वगैरे बनवतो ना त्यावेळेस सुद्धा थोडासा स्मेल येतो, त्या पद्धतीचा ह्या उपम्याचा सुद्धा आपल्याला स्मेल येतो. तर चांगला खरपूस होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आणि ह्यामध्ये कधीही गार पाणी आपल्याला घालायचं नाहीये, नेहमी ह्याच्यामध्ये गरमच पाणी घालायचं आहे. मी एकदम छोट्या पातेल्यात ठेवलं होतं, हे पाणी मला पुरेसं नाही वाटलं म्हणून मिक्स करून मी लगेच ह्याला झाकून ठेवलेलं आहे. आणि थोडंसं पाणी पुन्हा बाजूला मी गरम करायला ठेवलेलं आहे. आणि लगेच मी काय केलेलं आहे ते सुद्धा पाणी ह्याच्यामध्ये ॲड केलं, एकदम एक जीव असं मिक्स करून घेतलं. आणि त्यामध्ये म्हणजे त्याच्या गुठळ्या वगैरे होऊ नये या पद्धतीने मिक्स करून घेतलेलं आहे. आणि थोडंसं पाच मिनटं वाफेवरती झाकून ठेवलेलं आहे. तर इथे आपला उपमा तयार आहे, छान झालेला आहे. थोडासा हळदीचा रंग कमी दिसत आहे. इथे मी घेतलेले आहे अंगण वगैरे वाळलेलं आहे, तर लगेच रांगोळी काढून घेतलेली आहे. साधी चिम सिंपल आणि छोटीशी इथे रांगोळी मी काढलेली आहे.
तरी तर रांगोळी वगैरे काढून झाली की मी काय केलेलं आहे, जे माझ्या रुटीनमधलं सकाळचं नॉर्मल कोमट पाणी जे मी घेत असते ते घेतलेलं आहे. त्यामध्ये थोडंसं मी मध घातलेलं आहे. थंडीच्या दिवसामध्ये मला मध योग्य वाटतो, का तर लिंबाचं पाणी मला जास्त नाही आवडत आहे आणि तुळस तर सकाळी सकाळी आपण नाही तोडत, तर त्यासाठी मी काय केलेलं आहे, लिंबू घेतलेला आहे, हे सॉरी मध घेतलेला आहे आणि त्यामध्ये व्यवस्थित असा मिक्स करून पाणी घेतलेलं आहे सकाळी सकाळी मधाचं. तर हे आपलं सकाळी उठल्या उठल्याचं जे रुटीन असतं तिथपर्यंत. आणि नंतर लगेच मी काय केलेलं आहे, चहा पाणी करून घेतलेले आहे, म्हणजे चहा टाकलेला आहे. तिथे मी चहा उकळायला ठेवला आणि दुसरीकडे थोडंसं लक्ष दिलं, तोपर्यंत एकदम बारीक फ्लेमवरती चहा ठेवलेला होता. तोपर्यंत चहा आपला जो आहे तो उकळलेला आहे. आणि ते मी थोडंसं हलवताना दुर्लक्ष झालं माझ्याकडून, म्हणजे थोडासा हलवता हलवताच काय झालेलं आहे, इथं थोडासा सांडलेला आहे माझ्याकडून. हा बोलू तिला, तो कोण बाहेर पाठवलंस तिला मग?
काय करतेस ग?
बया <laughs> सकाळी सकाळी कसली गोडी आली आहे.
तू काय करतेस ग?
मी शेंगा सोलते तुरीच्या.
कशाच्या ग? Bye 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 bye. ओ किती छान सोलेत.
बया
आता मा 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 वो क्या आहे हो?
शेंगा आहे, तुरीच्या शेंगा.
तुरीच्या असे दाखव की जरा, छान दिसतात, जरा हातात घेऊन दाखव की.
त्याला एक दिवस अगोदर तोडून आणलेल्या, तिथं आणून चार दिवस झाले तर तर थोड्याशा काळ्या पडल्यात त्या. आता ह्या शिजवायच्यात आपल्याला. ओके का?
बास भरपूर झाल्या त्या.
भरपूर झाल्या ना, पिढीला द्यावा आपण खायला तशा.
हम्म. बापरे, आता असे शिजवायचे, याला पाणी वगैरे काही नाही का?
नाही, पाणी टाकायचं, मीठ टाकायचं, राहू दे.
बरं बरं, चालतं चालतं.
ह्याची भाजी करायची.
Okay okay.
खाण्यासाठी खूप छान आहेत का?
खाऊन बघा ना.
आणि प्रतीक्षा काय करतेस? प्रतीक्षा पण शेंगा सोलते वाटतं. वन वन सोले सोले निकालती है हात से.
बघायला. तर चला, गुड मॉर्निंग सगळ्यांना. कसे आहात सगळेजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ आणि ओम नमः शिवाय. मी बोलताना ना माझ्या दातामध्ये थोडीशी फट दिसत आहे इथे, तर थोडंसं हसणं वगैरे मला सुद्धा असं वाटतं की कमी करावं, म्हणजे थोडंसं जरी पण असे दात दिसले की ती फट मला दिसायला लागलेली, त्याचं काहीतरी करावंसं वाटतंय. नक्की ह्याच्यावरती काही सजेशन असेल तर कुणाला मला नक्कीच सांगा. आणि हो, काल एका ताईची खूप रिक्वेस्ट होती मला की केस थोडासा म्हणजे हे करता वेळेस मोकळे सोडत जा. तर हे बघा माझे केस, आणि त्यांना खूप म्हणजे छान वाटत होतं की माझे केस छान दिसत आहेत म्हणून. तर मी सर्च करून बघितलं काल, त्यांनी खूप म्हटलं मला, पण मला सवय नाही, त्यासाठी मला नाही करावंसं वाटलं जास्त. तरी पण मी दाखवले होते थोडेसे असे हे करून. तर बघते नक्की कसे दिसते ते. तर हे बघा, जास्त म्हणजे सवय नाही आहे त्याच्यामुळे मला काही हे नाही वाटत. हे उगं थोडेसे सोडून बघितलेले आहेत मी असे. तर बघूया नक्कीच थोडंसं म्हणजे हे करून काय वाटतंय. तर चला, स्वयंपाक बाकी, नऊ वाजलेले आहेत, कपडे वगैरे धुवून घेतलेले आहेत. तुरीच्या शेंगा ज्या आहेत त्या शिजायला घातलेल्या आहेत आणि बस एक पान तापायचं बाकी आहे. आज पण तुरीच्या सोल्याची भाजी करणार आहे. तर आवरते स्वयंपाक, कणिक मळायची बाकी आहे अजून. आज पण मी तुरीच्या सोल्याची भाजी केलेली आहे. तर इथं काय केलेलं आहे मी, शेंगा जे आहेत त्या सकाळी सकाळी सोलून घेतलेल्या आहेत, शेंगदाणे जे आहेत ते भाजून घेतलेले आहेत आणि ते भाजून घेतले की त्यामध्ये मी काय केलेलं आहे, थोड्याशा मिरच्या वगैरे भाजून घेतलेल्या आहेत. कारण कालच्या ज्या भाजीमध्ये मी हिरव्या मिरच्या नव्हत्या घातल्या, लाल तिखट घातलेलं होतं, पण आज हिरव्या मिरच्या आणि शेंगदाणे दोन्ही पण ह्यावरती मी थोडंसं भाजून घेतलेलं आहे. तरी ते घेतलेलं आहे मी, जे पण आपले सोले आहेत, शेंगदाणे आहेत आणि मिरच्या ज्या आहेत त्या मी भाजून घेतलेल्या आहेत.
इथं आपल्या तुरीच्या शेंगा ज्या आहेत त्या शिजलेल्या आहेत.
तुरीच्या शेंगा इथं शिजलेल्या आहेत. आता याला आपल्याला काय करायचं आहे, उकळून घ्यायचं आहे.
पहिला खूप आवडायच्या शेंगा खायला, पण आत्ता तेवढा काही म्हणजे सवय मोडल्यामुळे तेवढा इंटरेस्ट नाही राहिला आहे.
मस्त शिजलेल्या आहेत.
आणि कसं असतं ना, पहिलं खावंसं वाटायचं त्यावेळेस वेळ नाही भेटायचा, आणि आता खावंसं खायला असलं तरी पण खावंसं नाही वाटत तेवढं. तर चला असं शेंगा शिजलेल्या आहेत. आणि ते मी काय केलेलं आहे, तेल गरम केलेलं आहे, त्यामध्ये जिरे मोहरी टाकलेली आहे, कांदा घालून घेतलेला आहे आणि त्यामध्ये जे पण आपण वाटण वाटण जे आहे जे मिक्सरला ग्राइंड केलेलं आहे ते घालून घेतलेलं आहे, जे सोल्याचं आणि आपल्या हिरव्या मिरचीचं वगैरे दोन्ही पण मिक्स करून घेतलेलं आहे. चवीपुरतं मीठ घातलेलं आहे आणि थोडीशी रंग रंग येण्यापुरती आपल्याला हळद घालायची आहे. बस आपल्याला कालच्यासारखं कालच्यापेक्षा थोडीशी पातळ भाजी झालेली आहे ही. आणि इथं जेवढं पाहिजे तेवढं आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे आणि याला एक उकळी आणायची आहे. एक उकळी आणली की आपली इथं भाजी तयार होते.
माय लयच मग टाकले मीठ.
चपातीचा आकार ॲपलसारखा झाला आहे, हसायला येतंय मला बघा, दिसतोय ना. वाव, किती टम्म फुगली, पण छान झाली चपाती.
तर चला इथं मी व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय आणि ओम नमः शिवाय.